श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
शिंगणापूर येथील महिला कोतवाल यांना मारहाण करणाऱ्याला अटक करण्यात यावी, कोतवाल संघटनेची मागणी. तर तपास पोलीस अधिकारी यांचा गलथान कारभार, आरोपीच्या गाडीतून स्थळ पाहणी पंचनामा. बातमी आहे जतची. शिंगणापूरच्या महसूल सेविका श्रीमती यल्लुमती हिकमत नाईक सेवा बजावत असताना अमानुष झालेली असून जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन करण्याचा इशारा कोतवाल संघटनेने जत तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले जात आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की दिनांक 17 मे 2025 रोजी मौजे कुडनूर सजास नेमणूक असलेल्या महिला महसूल सेविका या सजा अंतर्गत मौजे शिंगणापूर या गावी हंगामी पीक पाहणी करण्यासाठी तलाठी कुडनूर श्री प्रकाश पाटील यांचे तोंडी आदेशानुसार पीक पाहणी करण्याचे कर्तव्य बजावत असताना ऊस पिकाऐवजी द्राक्ष पिकाची नोंदणी का घेत नाही म्हणून महसूल सेविका यांना झालेल्या अमानुषपणे मारहाणीबाबत गुन्हा प्रथम खबर क्रमांक 0328 दिनांक 17 मे 2025 साली 1176 अन्वये नोंद होऊन देखील अद्याप आरोपींना अटक न झाल्याने व चौकशी तपासणीसाठी जत पोलीस ठाण्याचे अधिकारी हे आरोपीच्याच वाहनाचा वापर करत स्थळ पाहणी पंचनामा करण्यासाठी फिरत असल्याने या निषेधार्थ जत तालुका महसूल सेवक संघटना या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक होईपर्यंत काम बंद आंदोलन करीत आहे. या निवेदनावर श्री सुभाष रामचंद्र कोळी, श्री चणप्पा सिद्धराम भोसले, श्री मड्डयप्पा धुडाप्पा कोळी, महातेश रावसो नाईक, श्री शहाजहान पुडको भालराट, श्री रमेश नारायण कुंभार हे सर्व संघटनेचे पदाधिकारी माननीय तहसीलदार यांना निवेदन देऊन सदरची सर्व माहिती ही सुभाष कोळी संघटनेचे अध्यक्ष यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर आरोपी यांनी पीडित कोतवाल यल्लुमती नाईक यांना दूरध्वनीवरून तुला आणि तुझ्या मुलगीला दाखवतो अशी धमकी देखील देण्यात आलेली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.